माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीची मतमोजणी माझ्या पाठीमागं असलेल्या अभियांत्रिकी भवनाच्या तळमजल्यावर सुरू आहे. या ठिकाणी पहिला कौल जो आहे तो नीलकंठेश्वर पॅनलच्या बाजूने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विजयाच्या माध्यमातून आला असला तरी आता सध्या जी मतमोजणी सुरू आहे ती अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील उमेदवारांची सुरू आहे आणि या ठिकाणी प्राथमिक मिळत असलेल्या कलानुसार क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावर झाल्याची चर्चा आहे. जी सूत्र सांगतायत त्या माहितीनुसार क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावर झालं असून या निवडणुकीमध्ये जसं अपेक्षित मतदान होतं तसं झालेलं नाही. दोन्ही पॅनल जे प्रमुख पॅनल होते, नीलकंठेश्वर पॅनल आणि सहकार बचाव पॅनल, यांनी पॅनल टू पॅनल मतदानाचा आग्रह धरला होता, परंतु तसं झाल्याचं दिसत नाही असं या मतमोजणीतील काही सूत्रांनी माहिती दिलेली आहे. एकूणच जे मतदान आहे आणि जी मतमोजणी सुरू आहे ती मतमोजणी लक्षात घेता मागील 5 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं निवडणुकीची मतमोजणी झाली तशाच स्वरूपाची मतं या ठिकाणी दिसत आहेत. आपल्या जवळचा, आपल्या बाजूचा, आपल्या भागातला, आपल्या गटातला अशा स्वरूपाच्या उमेदवारांना मतदान केल्याचं दिसून येतं असं एकंदरीत दिसतंय. त्यामुळं कोणा एकाच पॅनलला एकतर्फी मतदान झालेलं नाही अशीही माहिती इथे मिळत आहे. साधारणपणे सांगवी गटातून सहकार बचाव पॅनल आघाडीवर दिसतोय, तर पणदरे, माळेगाव किंवा बारामती या गटातून नीलकंठेश्वर पॅनलला मतदान जास्त झाल्याचं दिसतंय. एकंदरीत सगळ्या बाजू जर बघितल्या, ज्या माहिती मिळत आहे त्या माहितीचा अंदाज घेतला तर क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावर झाला आहे की ज्या क्रॉस वोटिंगची भीती सगळ्याच पॅनलला होती आणि त्याच अंगानं हे सगळं दिसतंय. साधारणपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बळीराजा सहकार बचाव पॅनलचा फारसा प्रभाव पडलेला नाही असंही त्यातून दिसतंय. कारण साहजिकच दोन चुरशीचे पॅनल असतील आणि त्याच्यामध्ये चुरस असेल तर तिसऱ्याकडे सहसा लक्ष जात नाही. हा सहकारातला, हा एकूणच निवडणुकीतला एक प्रघात आहे किंवा जो अनुभव आहे तो आहे. परंतु त्या परिस्थितीचा विचार करता जी माहिती मिळते ती अशा स्वरूपाची मिळते की क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे आणि एकूण निवडणुकीमध्ये अनपेक्षित निकाल लागतील अशी ही चर्चा या ठिकाणी सुरू आहे.